Snow Music Studio.
Udayanraje Bhosale यांच्या प्रचाराच्या निमित्ताने डॉक्टर भारत पाटणकर यांच्या नेतृत्वाखाली सातारा जिल्ह्यातील धरणग्रस्त व दुष्काळग्रस्त कष्टकरी जनतेचा आज भव्य मेळावा पार पडला. यावेळी लोकशाहीतले राजे तुम्ही आहात, तुम्ही कोणापुढे नमायचं कारणच नाही, असे वक्तव्य उदयनराजे भोसले यांनी केले आहे. यावेळी ग्रामीण भागातील महिला जास्त प्रमाणात उपस्थित होत्या. नरेंद्र पाटील हे आमच्या समस्या सोडवायला सक्षम उमेदवार नसल्याने आम्ही जनतेचा राजा उदयनराजे यांना बहुमताने निवडून देण्याचा निश्चय केला. यावेळी आमदार शशिकांत शिंदे, युवा नेते तेजस शिंदे, श्रमिक मुक्ती दलाचे भारत पाटणकर प्रामुख्याने उपस्थित होते.
त्या धरणाच्या जवळ जाऊन रडला तर निदान धरणाच्या पातळी तरी वाढेल. काय चाललंय काय? प्रत्येक वेळेस तुमची दिशाभूल होते, तुम्ही नुसतं नजरे आड करता. घेऊन पदर खोचण्याचं काम आहे. बस, काल महिला मेळावा होता, त्यावेळेस मी सांगितलं, महिलांचा होता म्हणून मी त्यांना सांगितलं, मी म्हणणार होतो माता भगिनी, पण म्हणलं माता भगिनी नाही, माझ्या समोर उपस्थित असलेल्या सर्व झाशीच्या राणी आणि तारा राणी, तुम्ही गरज सुद्धा भासणार नाही. आणि मग हे सगळं आहे ते तुमचं आहे, पाणी तुमचं आहे, ह्या संपूर्ण राष्ट्राची जी संपत्ती आहे तुमची आहे. संपत्ती त्यांनी विकून टाकली, मूठभर 4-5 लोकांना विकली आणि त्यांच्याकडनं आपण विकत घ्यायची पाळी आली. कशा करता त्यांना विकल्या? तुम्हाला दिला अधिकार दिला कोण विचारलं का? नाही विचारलं. कोण तुम्ही, काय अधिकार आहे तुम्हाला? एक कारकून म्हणून पाठवलं होतं त्या ठिकाणी. यादी दिली होती जनतेने की ती यादी, त्या यादीत हा मुद्दा नव्हता की राष्ट्रीय संपत्ती विका म्हणून, पण राष्ट्रीय संपत्ती विकली. त्या काळात जसं ईस्ट इंडिया कंपनी व्यापाराचा हेतू घेऊन या देशामध्ये आली आणि संपूर्ण देश गुलामगिरीत केला, कारण झाले आहे.
आपल्या देशाच्या वार्षिक बजेटपेक्षा जास्त वाढ झाली आहे. हे जे तुम्ही सर्वजण उपोषण करता आहात, त्या रस्त्यावर तुम्ही कारण नसताना झोपता आहात, करायचं काही कारण नाहीये. कारण एवढ्या मोठ्या पैशातनं त्याच्या व्याजात पैसा तर तसाच राहील तुमचा, तो जो आज यांच्याकडे तो उद्या सत्ता झाल्यानंतर त्यांच्याकडनं काढून शासनाच्या ताब्यात आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्या व्याजातनं आज 50 नाही 70 असे धरणं बांधले जातील. त्याच्या व्याजातनं इथं जे तरुण आहेत यांना पहिलीपासून सगळं जे जे पाहिजे, हाय MTech BTech जे काय असेल, PhD, ते मोफत शिक्षण त्याला दिलं जाईल. त्या पैशाच्या व्याजातनं आजारी जे आहेत त्यांना फुकट मोफत संपूर्ण चांगल्या प्रकारचं 5 स्टार फॅसिलिटीचं आरोग्य सेवा पुरवली जाईल. आणि ज्यांना राहायला घरं नाहीयेत त्यांना मोफतमध्ये घरं दिली जातील. आणि ज्याला खायला अन्न नाहीये त्याला पोट भरून 2 टाइम काय 3 टाइम ब्रेकफास्ट, लंच, डिनर 3 टाइम भरपूर जेवण दिलं जाईल. आणि ह्या करता हा बदल घडवणं गरजेचं आहे. बदल ह्याच्याकरता नाही की उदयनराजेंना निवडून द्या, बदल ह्याच्याकरता कारण आज या लोकांनी लोकशाही संपुष्टात आणली आहे. त्यांचा प्रश्न मार्गी लावला पाहिजे, विचार करून विनिमय केला पाहिजे. कुठं गेली ही लोकशाही? कुठं गेली लोकशाही? कुठं गेली लोकशाही? ही लोकशाही कुठे गेली नाही. तुम्ही सगळे फार साधे लोक आहात, मी तुम्हाला दोष देणार नाही, पण निश्चितपणे कळकळीची हात जोडून विनंती करणार आहे, बस झालं. तुम्ही खऱ्या अर्थाने निष्पाप आहात आणि धुतल्या तांदळासारखे स्वच्छ आहात, मन स्वच्छ आहे. पण अलीकडच्या काळात व्यक्ती केंद्रित, व्यक्ती स्वार्थांनी प्रेरित होऊन अनेक लोक पाहायला मिळतात. आणि मग अत्यंत तळमळीने म्हणणार, मन की बात.
मन की बात, तरुणांसाठी आम्ही हे करू ते करू, एवढं काम देऊ, धरणग्रस्तांचे प्रश्न सोडवले, सुटले. मीटिंग झाल्या तरी अजून धरणग्रस्त प्रकल्पग्रस्त कलेक्टर ऑफिसच्या बाहेरच्या बाजूला प्रश्न सुटले, पण तरी बाहेरच्या बाजूला तिथंच बस्तान बांधून झोपले. तुम्ही लोकशाहीतले राजा आणि लोकशाहीतल्या राजांनी कोणाच्या पुढे नमायचं काय कारण नाही. अहो, आमच्यासारखे आमदार आणि खासदार निवडून तुम्ही लोक देत असता.